पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भारतीय जनता पार्टीचे रोडपाली येथील अमर प्रभाकर ठाकूर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर आणि पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या हस्ते सोमवार पंधरा डिसेंबर रोजी करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे यांच्यासह अनेक माजी नगरसेवक, शुभचिंतक, नागरिक उपस्थित होते. अमर ठाकूर यांनी केलेल्या समाजसेवेचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी कौतुक केले आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
अमर ठाकूर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन होताना आम्हाला सगळ्यांना मनापासून आनंद आहे. अगदी युवा मोर्चाचं काम करताना त्यांनी कळंबोलीमधल्या प्रत्येक युवकाला आधार देण्याचं काम केलं. या सगळ्या युवकांना सातत्यानं सोबत घेऊन पक्षाचे विविध कार्यक्रम राबवलेले आहेत, यशस्वी केलेले आहेत आणि विशेषत्वानं आपल्या या प्रभाग क्रमांक सात आठ या परिसरामध्ये अनेक लोकांना सातत्यानं त्यांनी वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रमाच्या माध्यमातून मदत केलेली आहे. या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आम्ही सगळेच जण त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची कामं सातत्यानं होत राहोत या माझ्या त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अमर प्रभाकर ठाकूर. आज मी गेल्या चौदा वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय काम करत असताना मी कळंबोली शहर अध्यक्ष युवा मोर्चा हे पद मी पाच वर्ष भूषवलेलं आहे. त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्याचा उपाध्यक्ष युवा मोर्चा हे मी तीन वर्ष पद भूषवलेले आहे. आज मला ॲक्च्युली खंत वाटते की हा जो जनसंपर्क कार्यालय आहे हा मला ॲक्च्युली हा जो जनसमुदाय आज मी बघितला तर मला खरंच खंत वाटते की हा कार्यालय आज ओपन न करता हा ॲक्च्युली चार ते पाच वर्ष आधी ओपन करायला हवा होता. त्यासाठी मी सर्वांचा ॲक्च्युली माफी मागतो. पण जनसंपर्क कार्यालय नसूनही मी सातत्याने लोकांची कामं केलेली आहेत. मग ती पोलीस स्टेशन असेल, कोणाच्या अडीअडचणी असतील, हॉस्पिटल्स असतील, कोणाच्या फीस, कॉलेज, वारंवार कोणाच्या लाईटचे इश्यूज, गटाराचे इश्यूज, सोसायटीचे इश्यूज, भरपूर कामं मी करत आलेलो आहे. आणि मला माझा जो प्रभाग सात आहे किंवा कळंबोली असेल, इथली सारी जनता मला प्रत्येक वेळेस त्यांच्या काहीही अडीअडचणी असतील मला बेझिझक मला फोन करतात, कारण की त्यांना माहिती आहे की मी त्यांना मदत शंभर टक्के मी करणार.
पनवेल महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कशी तयारी सुरू असणार आहे, कारण आमदारांनी पण आता शब्द दिलेला आहे.
मी आताच तुम्हाला सांगितलं की मी गेल्या बारा चौदा वर्ष मी सातत्याने काम करत आहे. असा कोणताही काम नाही आहे की जो पक्षाने मला दिलेला आहे किंवा माझ्या वरिष्ठांनी मला दिलेला आहे तो मी पूर्ण केला नाही आहे, किंवा माझे वैयक्तिक मी भरपूर कामं केलेली आहेत. लोकांना लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मी टोकाची भूमिका पण घेतलेली आहे आणि त्या भूमिकेमध्ये मला जो मार्गदर्शन प्रत्येक वेळी जो लाभला आहे तो आमदार प्रशांतदादा ठाकूर, युवांचे प्रेरणास्थान आमचे परेशदादा ठाकूर यांनी मला सातत्याने मार्गदर्शन केलेलं आहे. बऱ्याच वेळा मला एवढा त्रास दिलेला आहे, एवढा त्रास झाला आहे लोकांच्या अडीअडचणी सोडवताना. मी कोणाचं नाव घेत नाही, पण मला त्रास झालाय. पण प्रशांत प्रशांत दादांनी आणि परेश दादांनी मला प्रत्येक वेळेस मला समजावून सांगितलंय, मार्गदर्शन दिलंय व जो काम न होणार आहे तो काम माझा एकदम इझिली झालेला आहे.
तुमच्या पुढे कोणती कोणती कामं आता महत्वाची असतील?
आता सर्वप्रथम जर कामं अशी आहेत की पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी आत्ताच सांगितलंय आणि आपण सर्व वारंवार बघत आलेलो आहे की त्यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेलची कायापलट झालेली आहे. रस्ते असतील, गार्डन्स असतील, गार्डन्समध्ये ओपन जिम्स असतील, बऱ्याचशा सुविधा त्यांनी पुरवलेल्या आहेत. नाळे आहेत, गटार आहेत, भरपूर सुविधा आज पुरवलेल्या. आज माझा कार्यक्रम माझा कार्यक्रम जिथे झाला तो रस्ता कसा होता आणि आज तो रस्ता कॉन्क्रिटीकरण झाला, त्याच्यामुळे मला स्टेज वाढवायला भेटलंय, त्याच्यामुळे पब्लिकला बसायला भेटलंय. ही कामं, ही अशी जी विकास कामं आहेत ती प्र प्रशांतदादा ठाकूर, परेशदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली नगरसेवक असतील, सभापती असतील, त्यांच्या थ्रू ही कामं झालेली आहेत.
सर, का आपल्या कामाचा झपाटा बघता आपल्याला तिकीट निश्चित होईल असं मला अपेक्षा.
मी मी सातत्याने पक्षाचं काम करत आलेलो आहे. वैयक्तिक माझे संस्था आहेत, संस्थामार्फत मी काम केलेलं आहे, माझा जनसमुदाय भरपूर आहे. पण शेवटी मी जे कामं केलेली आहे त्याची पोचपावती मला माझा पक्ष, माझे आमदार हे मला नक्कीच देतील याची मला हा विश्वास मला आहे. शेवटी पक्षश्रेष्ठी ठरवेल.